शहरात गेल्या 2 दिवसापासून पावसाने हजेरी लावली आहे. शनिवार आणि रविवार संततधार पाऊस होता. परंतु सोमवारी सकाळपासून ठाणे शहरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. तर पावसामुळे घोडबंदर भागातील गायमुख परिसरात पाणी साचले आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक संथ गतीने सुरू आहे. याचा परिणाम घोडबंदरसह ठाणे शहरातील इतर मार्गावर झाला असून वाहतूक कोंडी झाली आहे. गेले अनेक दिवस दडी मारून बसलेल्या पावसाने शनिवारी ठाणे शहरात हजेरी लावली. भारतीय हवामान खात्याने 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान ठाणे जिल्ह्यात पाऊस पडणार असा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार 15 ऑगस्ट म्हणजे शनिवारी सकाळपासून ठाणे शहरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. शनिवारी सकाळी 11 नंतर पाऊस कमी झाला असला तरी पावसाची रिपरिप सुरू होती. परंतु सायंकाळी 7 नंतर या पावसाने पुन्हा जोर धरला होता. या पावसाने शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले होते. ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे असलेल्या नोंदणीनुसार शनिवारी रात्री 10:30पर्यंत ठाणे शहरात 42.64 मिलीमीटर पाऊस पडला. तर या पावसाचा जोर रविवारी मध्यरात्री तसेच दिवसाही कायम होता. रविवार असल्याकारणामुळे अनेकांनी बाहेर फिरायला जाण्याचे नियोजन आखले होते. या मुसळधार पावसामुळे अनेकांचा हिरमोड झाला. रविवारी दुपारनंतर पाऊस ओसरल्याने दिसून आले. मात्र आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी सकाळपासून पावसाने पुन्हा जोर धरला आहे. 3 दिवसाच्या सुट्टीनंतर अनेक जण आज कामाला जात होते. या पावसामुळे या नोकरदार वर्गाचे चांगलेच हाल झाले. त्यांना नोकरीच्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब झाला. अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. तसेच वाहतूक कोंडीची समस्याही निर्माण झाली आहे. तर भाजी विक्रेते तसेच इतर फेरीवाले विक्रेते यांची देखील या पावसामुळे दैना उडाल्याचे दिसून येत आहे. ठाण्याच्या सखल भागात व वंदना ST depot परिसरातही काही प्रमाणात पाणी साचले होते. त्याचा येणारा जाणाऱ्यांना त्रास होत होता. TMCच्या वतीने तिथे पंप लावून पाणी काढण्यात येत होते.